नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. नुकतंच राज्यसभेच्या सहा जागांसाठी महायुतीच्या पाच उमेदवारांनी आणि महाविकास आघाडीकडनं एकाने अर्ज भरलेला आहे आणि त्याच्यातलंच एक सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे अशोक चव्हाण. अशोक चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांचे वडील सुद्धा मुख्यमंत्री राहिलेले आहेत. आदर्श घोटाळा प्रकरणामध्ये अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलेलं होतं. तोच आदर्श घोटाळा ज्याच्यावरनं भाजपने अशोक चव्हाण काँग्रेस हे कसे भ्रष्टाचारी आहेत हा प्रचार केलेला होता. आज तेच अशोक चव्हाण भाजपचे झालेले आहेत. आदर्श घोटाळा काय होता थोडक्यात सांगायचं झालं तर नव्याण्णव मध्ये झालेल्या कारगिल युद्धात शहीद झालेल्या ज्या पत्नी आहेत, ज्यांच्या शहीद झालेल्या सैनिकांच्या ज्या पत्नी आहेत बेसिकली त्यांच्यासाठी मुंबईत ही एक आदर्श इमारत बांधण्यात आलेली होती. पण त्याच्यामध्ये त्यांना देण्या फ्लॅट्स देण्याच्या ऐवजी आपल्याच नातेवाईकांना हे फ्लॅट्स दिल्याचे आरोप होते, ज्याच्यामध्ये अगदी अशोक चव्हाण यांच्या सासू सासऱ्यांचं सुद्धा नाव घेतलं जातं. तर याच प्रकरणामध्ये अशोक चव्हाण यांच्यावर आदर्श घोटाळ्याचे आरोप झाले आणि त्यांना आपलं मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. त्याच्यानंतर अशोक चव्हाण पुढे खासदार सुद्धा राहिलेले आहेत काँग्रेसकडनं लोकसभेवरचे आणि काँग्रेस प्रदेश अध्यक्षपदाची सुद्धा जबाबदारी त्यांनी सांभाळलेली आहे. हे सगळं चाळीस पन्नास वर्ष काँग्रेसमध्ये घालवल्यानंतर अशोक चव्हाण आता भाजपमध्ये आलेले आहेत. पण या संपूर्ण त्यांच्या राजकीय प्रवासामध्ये अशोक चव्हाण यांची संपत्ती नेमकी किती जमलेली आहे ही त्यांनी आत्ता भरलेल्या राज्यसभेच्या उमेदवारी अर्जातून सुद्धा समोर आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया अशोक चव्हाण यांनी राज्यसभेचा उमेदवारी अर्ज भरताना जे सादर केलेलं प्रतिज्ञापत्र आहे त्याच्यानुसार त्यांची संपत्ती नेमकी किती आहे. खरं तर अशोक चव्हाण किंवा चव्हाण कुटुंबीय असं आहे की त्यांच्या कुटुंबातले अनेक जण हे राजकारणात सक्रिय राहिलेले आहेत. म्हणजे अशोक चव्हाण यांच्या पत्नी असू दे, त्याही आमदार राहिलेले आहेत. त्यांचे वडील शंकरराव चव्हाण हे सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. केंद्रातले सुद्धा पदं त्यांनी सांभाळलेली आहेत, गृह खातं असेल इतर पदं सुद्धा त्यांनी सांभाळलेली आहेत. त्यामुळे संपत्ती कोट्यावधीत असणार यात काही शंका नाही. पण स्पेसिफिकली आपण आत्ताच्या या व्हिडिओमध्ये स्पेसिफिकली अशोक चव्हाणांची नेमकी किती संपत्ती आहे ती जाणून घेणार आहोत. त्यांच्या ॲफिडेव्हिटनुसार कॅश इन हँड जसं लिहिलेलं असतं की तुमच्या हातात नेमकी किती कॅश आहे, म्हणजे त्यांच्याकडे नेमकी कॅश स्वरूपात रोख रक्कम किती आहे, तर ती अमाऊंट त्यांच्या ॲफिडेव्हिटनुसार सात लाख तेरा हजार इतकी दाखवण्यात आलेली आहे. सोन्याचा विचार करायचा झाला, अशोक चव्हाणांकडे सोनं नेमकं किती आहे, त्यांच्या पत्नीकडे नाही तर त्यांच्याकडे सुद्धा सोनं किती आहे, तर तेहतीस लाख पंचावन्न हजार एवढ्या किमतीचं सोनं हे त्यांच्याकडे आहे. हिरे सुद्धा आहे, डायमंडचा सुद्धा विचार करायचा झाला तर एकोणतीस लाख किमतीचे हिरे सुद्धा अशोक चव्हाण यांच्याकडे आहेत. अर्थात याच्या पलीकडे जाऊन सुद्धा त्यांच्या पत्नीकडे सुद्धा सोनं आणि डायमंड हे आहे. याच्याशिवाय बँक अकाउंट्समधले त्यांचा पैसा आणि एकूण त्यांची आपण जर जंगम मालमत्ता पाहिली तर ती त्यांची एकूण मालमत्ता चार कोटी एकोणचाळीस लाख इतक्या प्रमाणात जाते. याच्या पलीकडे जाऊन सुद्धा त्यांच्याकडे अर्थात वाहनं सुद्धा आहेत, त्यांच्याकडे रिक्षा सुद्धा आहे. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये बजाज ऑटो सुद्धा त्यांनी खरेदी केलेली आहे. त्याची किंमत सुद्धा पावणे तीन लाख इतक्या म्हणजे एवढ्या किमतीची त्यांच्याकडे ही एक हे एक वाहन आहे आणि इतर सुद्धा त्यांच्याकडे अनेक वाहनं आहेत. सो अशी त्यांची टोटल जर आपण ज्याला आपण म्हणतो की मुव्हेबल असेट्स ज्याला आपण म्हणतो ती त्यांची किंमत त्याची चार कोटी एकोणचाळीस लाख इतकी आहे. याच्या पलीकडे जाऊन इमूव्हेबल असेट्स येतात, त्याची टोटल किंमत बघायची झाली तर ती बत्तीस कोटीच्या घरात आहे. आता याच्यामध्ये काय काय येतं तर याच्यामध्ये तुमची शेतजमीन येते, बिगर शेत जमिनीचा सुद्धा समावेश होतो, म्हणजे तुमच्याकडे वेगवेगळे प्लॉट्स असतात, त्याच्यावर त्याचा वापर तुम्ही कमर्शियली करू शकता वगैरे वगैरे. तर असे शेत जमीन असेल, नॉन ॲग्रिकल्चरल लँड असेल, घरं असतील तुमची, तर याचा सगळ्याचा समावेश त्याच्यामध्ये होतो. जर हेच आपण अशोक चव्हाण यांच्या संपत्तीत पाहिलं तर त्यांच्याकडे ॲग्रिकल्चरल लँड जी शेतजमीन आहे ती नांदेडमध्ये सुद्धा आहे आणि औरंगाबादमध्ये सुद्धा आहे. नांदेडमध्ये येलगाव इथे त्यांच्या काही जमिनी आहेत, त्यातल्या एकाची किंमत सांगायची झाली तर ती साधारण पंधरा लाखाच्या घरामध्ये जाते. औरंगाबादमधल्या म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगर त्यातल्या पैठण जी जागा आहे त्या ठिकाणी सुद्धा जवळपास सात लाखाची त्यांची जमीन आहे. हे थोडक्यात मी काही उदाहरणाखातर सांगतेय, पण त्यांच्या ॲग्रिकल्चरल लँड सुद्धा आहे. त्याच्या पलीकडे जाऊन नॉन ॲग्रिकल्चरल लँड सुद्धा त्यांची आहे, नांदेडमध्ये आहे, ज्याची किंमत एक कोटी छत्तीस लाख इतकी आहे. सोबतच दुसरी एक नॉन ॲग्रिकल्चरल लँड आहे, त्याची किंमत सुद्धा तीन कोटी दोन लाख इतकी आहे. औरंगाबादमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा त्यांची बिगर शेत जमीन आहे, ज्याची किंमत एक्क्याण्णव लाख इतकी आहे. हे मार्केट व्हॅल्यूनुसार म्हणजे आम्ही त्याची सांगतोय, जी त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये सुद्धा लिहिण्यात आलेली आहे. कमर्शियल प्रॉपर्टी सुद्धा आहे, म्हणजे त्यांची घरं नांदेडमध्ये सुद्धा त्यांचं घर आहे, मुंबईमध्ये सुद्धा त्यांची घरं आहेत, मुंबईमध्ये अंधेरीमध्ये त्यांचा फ्लॅट आहे. सो अशा पद्धतीने त्यांची कमर्शियल प्रॉपर्टी सुद्धा आहे. सो ही सगळी जर पूर्ण आपण मालमत्ता पाहिली, इमूवेबल असेट्स ज्याला आपण म्हणतो, त्याची टोटल किंमत ही बत्तीस कोटी सत्तावन्न लाख त्र्याऐंशी हजार इतकी आहे त्यांची, अशोक चव्हाण यांची. याच्या पलीकडे जाऊन त्यांनी लोन्स घेतलेले आहेत का, तर हो, लोन्स घेतलेले आहेत. बँक असतील, वेगवेगळ्या आर्थिक संस्था असतील, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असतील, तर ते त्यांची लोनची अमाऊंट सुद्धा ही साधारण दोन कोटी सत्त्याण्णव लाख सत्तेचाळीस हजार इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे कर्ज सुद्धा आहे. तर ही एकूण संपत्ती आहे अशोक चव्हाण यांची, जी जवळपास आपल्याला कोट्यवधींच्या घरामध्ये पाहायला मिळते. अर्थात जेव्हा तुम्ही तुमची संपत्ती जाहीर करत असता, तुमच्या पार्टनरची सुद्धा संपत्ती त्याच्यामध्ये लावली जाते, म्हणजे तुमचा पती पत्नी यांची सुद्धा संपत्ती असते. अमिता चव्हाण जे आहेत त्यांची सुद्धा संपत्ती ही आपल्याला अशाच पद्धतीने पाहायला मिळते. पण इथे पर्टिक्युलरली अशोक चव्हाणांसंदर्भात आपण बोलतोय म्हणून त्यांच्या संपत्तीचा इथे उल्लेख आम्ही करण्यात आलेला आहे, जे त्यांच्या प्रतिज्ञापत्रानुसार ही त्यांची आपल्याला कोट्यवधींची संपत्ती पाहायला मिळते.